आता इतकी वर्ष तुम्ही कामं करतायत तर ग्लॅमर घेताना मजा येते, मग ग्लॅमर घेता घेता काही फजिती होती का, झाली का? ग्लॅमर घ्यायची आम्हाला भयंकर हौस, म्हणजे doordarshan वर कार्यक्रम झाला का दुसऱ्या दिवशी ग्लॅमर घे, ती कधी कधी उलटं बुमरँग झाली. दोन किस्से आहेत. असंच doordarshan वर आमचा गजरा कार्यक्रम झाला होता, तर लक्ष्मण बेर्डे पण होते आणि मी पुण्यात आम्ही गेलो एका ठिकाणी, बघतोय आदल्या दिवशी म्हटलं गजरा कार्यक्रम झाला आहे, म्हटलं बघूया काय झालं, ओळखतात की नाही बघूया. हा लक्ष्मण बेर्डे आम्ही फिरतोय, आम्ही बालगंधर्वच्या बाहेर, कोणी ओळखे ना हो गजरा कार्यक्रमाबद्दल कोणी बोले ना. म्हटलं काय काय झालं काय, ग्लॅमराची सवय ना. म्हटलं कोण ओळखत नाही, अगदी गर्दी जिकडे होती तिथून आम्ही गेलो दोघे, थांबून लोक आम्हाला विचारतील गजरा कार्यक्रम आवडला काल, छान झाला, सवय होती ना. त्यानंतर कळलं की आदल्या दिवशी जो कार्यक्रम टेलिकास्ट झाला ते पुण्यात लाईटच नव्हती त्यावेळी, त्यामुळे कोणी बघितलंच नव्हतं. ही पहिली फजिती.